माझ्यासोबत आता राष्ट्रवादी काँग्रेसचे खरं तर युवा नेते अतुलदादा बेनके आहेत. काल परवाच डॉक्टर अमोल कोल्हे यांचं राष्ट्रवादीमध्ये इन्कमिंग झालेलं आहे. त्यांच्या रूपाने एक मोठा चेहरा खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेला आहे. अं, अतुल शेठ, काय सांगाल? खरं तर डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या रूपाने एक मोठं इन्कमिंग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाले, कुठेतरी पक्ष कार्यकर्त्यांमध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालं आहे का?
नाही नाही इन्कमिंग झालं असं जरी असलं तरी पक्षाचे विचार त्यांना पटले, शरद पवार साहेबांचे विचार त्यांना पटले, म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजची भूमिका ते बजावत असताना हे दोन्ही राजे बहुजनांचे राजे होते. सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्रित घेऊन त्यांनी ते लढाई जिंकलेले. त्यांचा लढा हा काही मुस्लिम समाजाच्या विरुद्ध नव्हता, पण त्याची मुघल प्रवृत्ती होती त्याच्या विरुद्ध होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक पण हे मुस्लिम समाजाचे होते, पण काही पक्षाचे लोक मुस्लिम समाज हा आपला दुश्मन आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन ते राजकारण करतात, हा मुद्दा किंवा हा विचार डॉक्टर अमोल कोल्हे यांना पटला नाही. बहुजनांचा या पुरोगामी विचाराचा जो हिंदुस्थान आहे त्याचा खऱ्या अर्थाने कोण जर राजा असेल तर तो शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. या विचाराची प्रेरणा घेऊन त्यांच्या मनामध्ये ती धारणा झाली आणि म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
डॉक्टर अमोल डॉक्टर अमोल कोल्हे यांना शिरूर लोकसभेची उमेदवारी देखील मिळेल असं बोललं जातंय, काय सांगाल?
निश्चितच शिरूर लोकसभेची उमेदवारी डॉक्टर अमोल कोल्हे यांना जर भेटली तर माझ्या मनामध्ये अधिकचा आनंद राहणार आहे, कारण ते माझ्या लहानपणापासून मित्र आहे. नारायणगावमध्ये आम्ही समन्वयस्क आम्ही एकत्रित वाढलेलो आहोत आणि तो डॉक्टर झाला, नंतर एक मोठा अभिनेता झाला. आमच्या जुन्नर तालुका आणि नारायणगावकरांना तो खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. शेवटी निर्णय नेते मंडळी घेणार आहेत आणि डॉक्टरांच्या बाजूने निर्णय घेतील अशी मला आशा आहे.
डॉक्टर अमोल कोल्हे यांना जर उमेदवारी दिली तर गेले पंधरा वर्ष जो हा अ, शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे खरं तर हा शिवसेनेच्या ताब्यात आहे, कुठेतरी यामध्ये परिवर्तन होईल असं तुम्हाला नाही वाटत का?
नाही, कोणालाही जरी उमेदवारी दिली तरी शंभर टक्के परिवर्तन अटळ आहे. त्याचं कारण असं आहे की पंधरा वर्ष जनतेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बोलवलेलं आहे आणि आता परत जी आश्वासनं देत आहे ते ती जी पहिल्या पंचवार्षिकला होती त्याच आश्वासनावर आत्ताचे विद्यमान खासदार निवडणुकीच्या तोंडावर सामोरे जात आहेत. लोकांमध्ये जी चर्चा होती, शेतकऱ्यांमध्ये या सरकारच्या प्रती काय भावना आहेत ते आपण पाहिलेले आहेत. ज्या पक्षाला ते शिव्या देत देत साडेचार वर्षात त्यांनी त्यांच्याबरोबर संस्कार केला, संसार केला, त्यांच्याबरोबर आता परत त्यांनी युती केलेली आहेत. म्हणून लोकांच्या मनात प्रचंड राग आहे. शेतकरी या सरकारला विटलेले आहेत, शेतमालाचे भाव होत नाही. मराठवाड्यासारखं लोन आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रकरण आपण प्रमाणामध्ये पाहिलेले आहेत. या सरकार अपयश ठरल्यानंतर त्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावून दिलेले आहेत. मुस्लिम समाज नाराज, भोई समाज नाराज, आदिवासी समाज नाराज, बौद्ध समाज नाराज, मराठा समाजाला त्यांनी फसवलेलं आहे, ओबीसी समाजाचे स्कॉलरशिप बंद केले आहेत, असे विविध प्रश्न आहेत. म्हणून त्यांच्यामध्ये भांडणं लावून आपली पोळी भाजायची हे आता लोकांना कळालेलं आहे. म्हणून काही जरी झालं तरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच विजय विचाराचा उमेदवार जो आहे मग ते कोणी असो तो शंभर टक्के निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या स्वागतासाठी नारायणगाव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे एका मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन देखील केलेलं आहे पाच तारखेला. कोण कोण येणार आहे, एकूणच कशा पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन असणार आहे?
डॉक्टर अमोल कोल्हेंचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाल्यानंतर एक आमची एक घरची जबाबदारी म्हणून जुन्नर तालुक्याचे ते सुपुत्र आहेत, आम्ही ठरवलं की त्यांचं एक भव्य स्वागत आमच्या घरामध्ये एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालं पाहिजे. म्हणून नारायणगावच्या पूर्ववेशेला पाच तारखेला दुपारी दोन वाजता तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो कार्यक्रम काँग्रेस आय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आघाडीचा एक मेळावा आम्ही तिथे घेत आहोत की जेणेकरून लोकांसमोर या आघाडीचं चित्र ल यायला पाहिजे याच्याकरता आम्ही केले. तशी राज्याचे नेते अजितदादा पवार आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेब बोललेले आहेत. आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर आणि काँग्रेस आयचे जिल्ह्याचे अध्यक्ष संजय जगताप साहेब यांचं बोलणं झालेलं आहे. तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष पांडुरंग पवार साहेब आणि काँग्रेस आयचे अध्यक्ष अशोकदादा घोलप यांची सुद्धा चर्चा झाली आहे. सत्यशीलदादा शेरकर आणि माझी आणि दोन्ही पक्षाचे प्रमुख दहा पंधरा कार्यकर्त्यांची एक एकत्रित बैठकसुद्धा आम्ही पार पाडलेली आहे आणि एक सकारात्मक दृष्टिकोनातून लोकांना दाखवायचा म्हणून आमची त्याच्यामध्ये म मनोमिलन किंवा आम्ही एकत्रित येणे पुढं जाण्याची आमची सगळ्यांची तयारी ती झालेली आहे. या कार्यक्रमाला आदरणीय अजितदादा पवार साहेब येणार आहेत, धनंजय मुंडे साहेब येणार आहेत, छगन भुजबळ साहेब येणार आहेत, दिलीप वळसे पाटील साहेब येणार आहेत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय जगताप साहेब येणार आहेत, प्रदीपदादा गारटकर आहेत आणि तालुक्यातले बहुतांश सगळेच राष्ट्रवादी आणि काँग्रेसची नेते मंडळी, सर्व माजी आमदार, त्याच्यामध्ये बाळासाहेब दांगट आहेत, दिलीप भाऊ ढमढेरे आहेत, आदरणीय झांबर शेठ तांबे यांचे सौभाग्यवती लताताई तांबे, अनिल शेठ तांबे हे सुद्धा येणार आहेत. नेताजी नेताजी दादा डोके येतील, मारुती शेठ वायाळ येतील, गफूर पठाण, हे सगळे लोक विधानसभेला मागच्या वेळेस माझ्या विरुद्ध लढलेले आहेत. पण आपण जर एकत्रित आलो नाही तर भविष्याच्या जुन्नर तालुक्याला अत्यंत प्रचंड नुकसान सहन करावं लागेल अशी सगळ्यांची मनधारणा झाली. म्हणून एकत्रितपणे डॉक्टर साहेबांचं स्वागत करण्यासाठी नारायणगावला आम्ही अत्यंत जोरदार तयारी सुद्धा केलेली आहेत आणि त्या तयारी आमच्या आता परिपूर्णच्या दृष्टिकोनातून आज संध्याकाळपर्यंत येणार आहे.
खरं तर लोकसभेच्या आचारसंहितेसाठी काही दिवस बाकी आहेत, अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अधिकृत जो उमेदवार आहे त्याची घोषणा झालेली नाही. ह्या पाच तारखेच्या मेळाव्यामध्ये ती घोषणा होईल का?
अशी मला अपेक्षा आहे की पाच तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराची घोषणा होईल. उशीर जरी झाला असेल तर काही थोडेसे आराखडे आहेत की जे महाराष्ट्र राज्याच्या पातळीवर दोन तीन मतदारसंघाचे राहिलेले आहेत की जिथं काँग्रेसच्या पक्षाची परिस्थिती नेत्याची स्ट्रॉंग आहे पण तो मतदारसंघ राष्ट्रवादीकडे आहे. काही ठिकाणी काँग्रेसला तो मतदारसंघ आहे पण तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची परिस्थिती स्ट्रॉंग आहे. ही जरा थोडी चर्चा करून थोडा अदलबदल होतो की काय, किंवा तिथला उमेदवार राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभा राहतो की इकडचा काँग्रेस, ती थोडीशी चर्चा राहिलेली आहेत म्हणून ते राहिलेले आहेत. नाहीतर पाच तारखेला उमेदवार जाहीर होण्यासाठी काही मागे राहील असं मला तरी वाटत नाही. निश्चित प्रकारे पाच तारखेची आपण उद्याची आपण वाट पाहूया.